हे बघा मस्तपैकी लाल लाल मासवडीचा रस्सा, हे मासवडीच्या वड्या, बाजरीची भाकरी, राईस. हे मस्तपैकी नगरचं डिश आहे ही. आता खारघर सेक्टर बाराला मिळणार.
खारघरमध्ये मिळणार ही नगरची मासवडी?
हो, खारघरमध्येच, सेक्टर बारामध्ये. चला तुम्हाला बनवून दाखवते. हे तेल टाकलं, हे तेल जरा आता थोडं गरम झालं की त्याच्यामध्ये हे वाटलेलं सारण आहे, कांदा, खोबरं, लसूण, हिरवी मिरची, जिरे, हे सगळं मी ह्याच्यात टाकत आहे. हे बघा कसं मस्त खमंग वास आहे, दिसायला पण मस्त जबरदस्त दिसते आणि सुगंधही त्याचा छा-, खूप छान येतोय.
अरे वा. पण आता मा मासवडी नगर आणि पुण्याच्या भागात मिळते, आता खारघरमध्ये मिळणार इथे?
हो, आता खारघरमध्ये मिळणार आहे. आता पूर्वी नव्हती इथे, आता मासवडी खारघरमध्ये तुम्हाला मिळणार.
अरे वा.
मसाला मस्त भाजलेला आहे. आता ह्याच्यामध्ये मी पाणी टाकत आहे.
हां,
दोन ग्लास पाणी घ्यायचं आपल्याला.
दोन ग्लास. मग तुम्ही कसं काय, तुम्हाला असं काय वाटलं की आता खारघरमध्ये मासवडी चालू करावी आता?
मासवडी इथे म्हणजे मिळत नव्हती आणि मासवडी लोकांना खूप, नगरचे जे भागातले आहेत त्यांना खूप मासवडी आवडते.
हां,
स्पेशली त्यांच्यासाठी खास करून आम्ही इथे चा-, चालू केलेली आहे खारघर.
अरे वा. मग आता हिंदवी सेक्टर बारामध्ये मिळणार.
हो, आता हिंदवी सेक्टर बारामध्ये मिळणार मासवडी. पैकी उकळी आलेली आहे, तर त्याला शिजू द्यायचं.
पण ते मासवडी भरपूर लोकांना डाऊट असतो की मासवडी माशाच्या वरून नॉनव्हेज आहे की काय, ते काय नक्की म्हणजे मासवडी आहे काय?
नाही, मासवडी ही व्हेजच आहे, फक्त त्याला ते माशाचा आकार थोडासा देतो आम्ही त्याला, म्हणून त्याला मासवडी असं नाव आहे.
हां, अच्छा, म्हणून त्याला मासवडी बोलतात. अच्छा.
पण ती व्हेजच आहे, प्युअर व्हेज आहे.
आणि नगर भागात आणि पुण्याच्या जुन्नर, राजगुरुनगर त्या भागात खूप चालते.
हो, नगर पुण्याच्या भागामध्ये ही मासवडी खूप प्रसिद्ध आहे आणि खूप चालते तिथे. चला मग आता याच्यामध्ये बेसन टाकते मी. बेसन टाकून बघा आता वे-, वड्यांची कशी तयारी करायची. हे बेसन घोटायचं असं,
आणि याला दोन माणसं लागतात.
त्याला वाफून घेतो. हो, याला दोन माणसं लागतात, एक माणसाचं काम नाही आहे, दोन माणसांचं काम आहे.
नगर भागात किंवा पुणे भागात कंटिन्यू बंद असेल घरोघरी ही, पाहुणा आला जेवायला की मासवडी बनते.
हो, हम्म, सगळी नगरच्या पद्धतीचीच आहे बरं का.
हां हां, आता पूर्ण
ही मासवडी बघा अशी, असं बेसनचं पीठ घोटून घ्यावं लागतं, त्याला वाफून घ्यावं लागतं.
हां, मेहनतीचं काम आहे हे.
हो, खूप मेहनतीचं काम आहे, म्हणून तर वेळ लागतो ना मासवडीला. ते बेस बेसन पीठ पण चांगलं शिजलं पाहिजे.
पण असं म्हणतात की नॉनव्हेजला अल्टरनेटिव्ह आहे. जर तुम्ही चिकन मटन खात नसताल तर ती जर चव तुम्हाला ऐक पाहिजे असेल भाकरीबरोबर रस्सा, फक्त तुम्ही हलवताय ते कंटिन्युएशनमध्ये. हां हां
आता हे बघा थोडंसं हलवते मी हे बेसन. बेसन मस्त वाफत चाललेलं आहे, मस्त सगळं मिक्स झालेलं आहे, त्याच्यामध्ये मसाला, मीठ वगैरे सगळं मिक्स झालेलं आहे. एक पाच मिनटं जरा वाफू दे बेसन. चला, हे बेसन आता तयार झालेलं आहे. आता आपण वड्या थापून घेऊ. आणि हे सारण आहे, त्याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा आहे, सफेद तीळ, सफेद तिळाचं कूट आहे, शेंगदाण्याचं कूट आहे, लाल तिखट आहे, मीठ आहे, गरम मसाला आहे. हे आता वड्या बनवायचं का, वड्या बनवते मी आता. त्याच्यामध्ये बघा थोडंसं तेल पाणी मिक्स लावलेलं आहे कपड्यांना, रुमालाला.
हां,
त्याच्यावर हे कोथिंबीर टाकले थोडी.
आता बेसन हे टाकायचं त्याच्यावर वाफवलेलं. हे बेसन टाकले.
आणि ते गरम असतं म्हणून पाणी लावतात त्याला.
हो, ते गरम आहे ना म्हणून त्याला थोडंसं पाणी लावायचं. व्यवस्थित असं गोल करून घ्यायचं मस्त, जेणेकरून छानपैकी मस्त वड्या तयार होतील.
अच्छा,
हे बघा, हे असं गोल छानपैकी केले.
मग आता तुमच्या हि- हिंदी हॉटेलमध्ये सकाळी किती वाजेपासून आपल्याला मासवडी मिळू शकते इथे?
बारा वाजल्यापासून संध्याकाळपर्यंत असते आमच्याकडे.
अच्छा, मग ही मासवडी दररोज असते का आपल्याकडे?
नाही, फक्त संडे आणि गुरुवारी.
अच्छा, दोन दिवस ते.
हे आता आपण सारण टाकतो याच्यामध्ये.
ओके.
हे बघा, हे असं सारण मस्तपैकी असं थापून घ्यायचं त्या बेसनच्या लादीवर.
हां
हे झालेलं आहे.
हां.
आता मी या वड्या तयार करते. हे असं राऊंड करून घ्यायचं आहे बघा. बरंच मेहनतीचं काम आहे हे. बेसन पण गरम आहे, अगदी हाताला चटके लागू राहिलेत.
अरे
हे अशी वडी थापायची. ही बघा, ही झाली नगरची मासवडी.
मासवडी, अरे मस्त त्रिकोणी केली तुम्ही, माशासारखी केली म्हणून त्याला मासवडी बोलतात.
हो, तिला माशाचा शेप दिलेला आहे, त्यामुळे तिचं नाव मासवडी आहे.
अच्छा,
जे लोक नॉनव्हेज नाही खात ना, ते आवडीने मासवडी मटणाचा रस्सा समजून खाऊन घेतात.
हां हां, खूपच भारी असते.
याचा रस्सा पण खूप टेस्टी असतो.
अरे
तुम्ही मगाशी बघितलं, आता बघा तुम्हाला हे कळेलच. ही मासवडी तयार आहे. आता आपण उचलून हिला ट्रेमध्ये ठेवायची. हे ते तुटू नये ना म्हणून हिला दोन माणसं लागतात. ही अशी उचलून ट्रेमध्ये ठेवून द्यायची.
अरे वा.
चला आता हिंदवी स्पेशल मासवडी रस्सा बनवूया आपण. हे मी पातेलं ठेवलं, तर गॅस पेटवूया. हे तेल घेतले, पातेलं तापलेलं आहे. आता त्याच्यामध्ये तेल टाकूया आपण. हे मी तेल टाकते. तेल भरपूर याच्यामध्ये टाकायचं, जेणेकरून मसाला भाजला पाहिजे नीट, ग्रेव्ही वगैरे तरी यायला पाहिजे ना आपल्याला, त्याच्यासाठी तेल भरपूर टाकायचं.
हां,
हे मी आता कढीपत्ता टाकते. तेल गरम झालेलं आहे. बघा कसा मस्त कढीपत्ता चरचर चरचर होतोय. आणि हे आता खोबरं लसूणचे वाटण आहे, ते मी आता टाकते याच्यामध्ये. हे मस्त हलवून घ्यायचं आता. हा मस्त हिंदवी स्पेशल मासवडी रस्सा आहे. लोक आवडीने खायला येतात संडेला आमच्याकडे स्पेशल. बघा मस्त कसं खमंग वास सुटलेला आहे.
अरे वा.
हा स्पेशल हिंदवी मासवडी मसाला आहे, तो मी आता याच्यात टाकत आहे. बघा कसं मस्त खमंग वास सुटलेला आहे, स्मेल मस्त येतो याचा. आता ही सिक्रेट रेसिपी मसाल्याची रे मसाला आहे सिक्रेट वाटणचा हिंदवी मासवडी.
वा,
हा मसाला त्यात टाकलेला आहे मी.
एक नंबर.
आता त्याला मस्तपैकी असं भाजून घ्यायचं बारीक ह्याच्यावर. ह्याला तेल सुटेपर्यंत मस्तपैकी भाजून घ्यायचंय. बघा कसं मस्तपैकी बाजूला तेल सुटते. अजून जरा एक दोन मिनटं भाजून घ्यायचं चांगलं असं,
वा,
जेणेकरून चांगलं टेस्ट येईल.
बनतानाच एवढं सु सुगंध सुटलाय तर बनल्यानंतर काय खतरनाक दिसत असेल ना.
मस्तपैकी रस्स्याचा मसाला भाजलेला आहे. आता त्याच्यात गरम पाणी जरा टाकते मी. आता ह्याला उकळी येऊ दे, थोडं गरम होऊ दे थोडं. उकळी आली की मग आपला मासवडी रस्सा तयार झाला.
अरे वा,
मला मासवडी रस्सा तयार झालेला आहे. ही बघा मस्तपैकी काय तरी आलेली आहे. चला आपण आता हिंदवी मासवडी थाली लावूया. या मासवडीच्या वड्या, हा मासवडी रस्सा, हा राईस, त्याच्यासोबत हे कांदा लिंबू इथे ठेवलेला आहे मी. आणि ही दीड भाकरी, ही बाजरीची दीड भाकरी इथे ठेवली. ही झाली मासवडी थाळी. आता ही त्याच्यावर कोथिंबीर टाकूया आपण मस्तपैकी. आणि हा एक्स्ट्रा रस्सा आम्ही देतो. या जेवायला मग आमच्या खारघरला सेक्टर बारा हिंदवी हॉटेल स्पेशल मासवडी नगरची.
काकीने मस्त अशी ही मासवडी बनवून दाखवली आपल्याला. सोबत इकडे बघा चार वड्या दिल्या टोटल, एक याच्यामध्ये आणि तीन इकडे आहेत. दीड भाकर दिलेली आहे. इकडे आपल्याला मस्त असा राईस दिलेला आहे आणि इकडे सोबत तुम्हाला रस्साही मिळतो, अनलिमिटेड आहे, तुम्ही प घेऊ शकता परत. आता ही जी मासवडी आहे नगर भागात किंवा पुणे जिल्ह्याच्या पुणे जिल्ह्याच्या आंबेगाव जुन्नर तालुक्यात पण खूप चालते, पण आता ही आपल्याला खारघर नवी मुंबईमध्ये मिळणार आहे. हिंदवी हॉटेल, मी ॲड्रेस तसं खाली दिलेलाच आहे, सेक्टर बारा गणपती मंदिर शेजारी इथे खारघरचा राजा बसतो, याच्या एकदम शे शेजारीच. सकाळी आठ वाजेपासून रात्री नऊ वाजेपर्यंत चालू असतं. असं बोलतात की नॉनव्हेजला अल्टरनेटिव्ह, तुम्हाला जर नॉ तुम्ही जर नॉनव्हेज खात नसताल पण तसा फील जर घ्यायचा असेल ना तर मासवडी खावी आणि ती मासवडी चुरून खावी. तसं खायच्या पद्धती भरपूर आहेत पण आपल्याला चुरूनच आवडते. आणि बनवण्याची पद्धत किती अवघड आहे मंडळी, तुम्ही पाहिलं का किती मेहनत करत होत्या. त्याचं सास साम हे रस्सा बनवा, त्याचं परत वड्या करा, त्यानंतर त्याच्या अगोदर ते खोबऱ्याचं सारण बनवावं लागतं, ते मेहनत आहे. आणि मेहनतीनंतर एवढी उत्तम चव नाही आली तर काय सांगाय नको. म्हणजे ट्राय करूया ही हिंदी हॉटेलची स्पेशल अशी खारघरची मासवडी. जबरदस्त मंडळ. तुम्हाला असं काय अनुभव घेत असेल ना नक्की या, ॲड्रेस सांगितलेला आहे. एकदा येताल ना तर तुम्हाला परत परत यावं लागेल, मग तुम्ही परत येतालच. अशी ही मासवडी आहे. तुम्हाला मासवडी कशी वाटली कमेंट करून सांगा. आणि तुम्ही कधी मासवडी खाल्ली का?